तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राज्यातील शालेय शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी निपुण महाराष्ट्र अभियान राबवले जात आहे. या उपक्रमाअंतर्गत आता विद्यार्थ्यांच्या पालकांची व्हॉट्सअप क्रमांक गोळा करण्याच्या सूचना शिक्षकांना दिल्या आहेत. विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान विकसित व्हावे यासाठी पालकांना थेट माहिती देण्याच्या उद्देशाने ही योजना आखण्यात आली आहे. निपुण महाराष्ट्र अंतर्गत आता पालकांना तात्काळ आपल्या पाल्याची शैक्षणिक प्रगती व्हॉट्सअपद्वारे मिळणार आहे. त्यासाठी ॲप तयार करण्यात आले असून या ॲपवर जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी पालकांचे व्हॉट्सअप क्रमांक नोंदवून या अभियानात सहकार्य करावे, असे आवाहन बुलढाणा जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता बुलढाण्यावरून संजय दांडगे.
सर, निपुण अभियान राबवलं जात आहे, काय नेमकं त्यामध्ये होणार आहे आणि त्याचा परिणाम काय होणार?
निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम जो आहे तो राज्य शासनाने एक महत्वाकांक्षी कार्यक्रम राबवलेला आहे की ज्या अभियानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी हा कार्यक्रम राबवला आहे. या संदर्भात शासनानं 5 मार्च 2025ला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद अनुदानित ज्या शाळा आहेत, त्या शाळांमध्ये आपले प्रत्येक विद्यार्थ्यांना पायाभूत जे आहे संख्याज्ञान आणि मूलभूत साक्षरता म्हणजे मूलभूत भाषा ज्ञान हे प्राप्त झालं पाहिजे. या अनुषंगाने हा कार्यक्रम 5 मार्च ते 30 जून पर्यंत राबवण्यात येणार आहे आणि आपल्या जिल्ह्यातल्या सर्व शाळांमध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. या संदर्भात वारंवार या कार्यालयाने सुद्धा परिपत्रक निर्माण करण्यात आलेले आहे.
जे शिक्षक आहेत, शिक्षकांना पालकांचे काही व्हॉट्सअप नंबर जमा करण्यास सांगितण्यात आलेला आहे, परंतु शिक्षक देखील त्यांच्यावर मोठा भार असून हा पुन्हा एक नवीन भार त्यांच्यावर होतो, तर नाराजी व्यक्त होत आहे.
नाही, तसा विषय नाही. हा कार्यक्रम कम्प्लिटली विद्यार्थ्याच्या गुणवत्तेच्या संदर्भात आहे. हा भाराचा आणि अशैक्षणिक कामाचा नाहीच की हे विद्यार्थ्याची जो पायाभूत क्षमता प्राप्त करण्यासाठी पालकांचा सहभाग घेण्यासाठी, पालकांना देखील आपल्या मुलगा कोणत्या क्षमतेवर आहे आणि पालकांचा मोबाईल घेतल्यानंतर पालक सुद्धा या अभियानामध्ये आम्हाला सहभाग करणार आहे. मग पालक असेल, गावातले स्वयंसेवक असतील, हे लोक सगळे मदत या अभियानात करणार आहे, जेणेकरून वर्गातल्या ज्या क्षमता आहेत की जर समजा दुसरी ते पाचवी पर्यंत राबवणार आहे की 16 काही ठिकाणी क्षमता आहे, त्या प्रत्येक विद्यार्थी तेवढ्या तेवढ्या क्षमता प्राप्त होय. या अनुषंगानं पालकांचं सुद्धा सहकार्य घेण्यासाठी हे आपण मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी ते VSK जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर अपडेट, चॅटबोर्डवर अपडेट करतो आहोत.
तर काही ग्रामीण भागामध्ये जे पालक आहेत त्यांच्याकडे समजा मोबाईल नसले तर त्यांचं कसं नियोजन केलं जाणार आहे?
हा, मोबाईल जरी नसले तर त्यांचा अप्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष संपर्क करून त्यांना संपर्क साधून त्या विद्यार्थ्याची प्रगती जाणून घेऊन त्या विद्यार्थ्यांना निपुण ज्या क्षमता आहे त्या क्षमता प्राप्त करून देण्यासाठी काम शिक्षक मंडळाला आपण सूचना देण्यात आलेल्या आहेत.
या संदर्भात सोशल मीडियाचा सहभाग सोशल मीडियाचा वापर?
या संदर्भात सोशल मीडिया म्हणजे झूम मीटिंगद्वारे ते प्रत्यक्ष क्लास घेऊ शकणार आहेत. त्याचबरोबर व्हॉट्सअपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दररोज गृहपाठ देणार आहे. तो गृहपाठ तो विद्यार्थ्यांना टाकल्यानंतर तो चेक होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे, पालकांकडे मोबाईल नंबर नाहीत, अशा मुलांकडे प्रत्यक्ष जाऊन किंवा इतरांच्या शेजाऱ्यामध्ये पण त्यांचे अपडेट घेऊन त्याद्वारे ते अभियान प्रभावीपणे राबवण्यात येत आहे.
सर, नागरिकांसाठी काय आवाहन करणार आहात?
आणि मी नागरिकांना, बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना विनंती करणार आहे की हे अभियान यशस्वी केल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांचे, म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांचे 100% पायाभूत क्षमता प्राप्त करून घेणार आहे, जेणेकरून भविष्यातले जो सीबीएसई अभ्यासक्रम असेल किंवा भविष्यातले ज्या ज्या क्षमता असेल विद्यार्थ्यांना, तर निश्चितपणे सोपं जाणार आहे आणि महाराष्ट्र जेणेकरून मुलांना छान प्रकारे वाचता येणार आहे, छान प्रकारे गणिती क्रिया या माध्यमातून म्हणजे विकसित होणार आहे. आणि म्हणून मी पालकांना विनंती करतो की आपण या अभियानाकडे सकारात्मक दृष्टीने पाहून आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून आपल्या पाल्याकडे लक्ष द्यावं की आपलं पाल्य दररोज या सुट्ट्याच्या कालावधी असून सुद्धा या कालावधीमध्ये विद्यार्थ्याकडून त्यांनी अभ्यास करून घ्यावा. ज्या ज्या क्षमता त्या कमी त्या शिक्षकांशी संपर्क साधून त्या पूर्ण करून घ्याव्या.